रोडचा बादशाह आणि पब्लिकचं भिताड म्हणून ज्या बैलाला संबोधित केलं जातं असा सर्वांचा लाडका मथुर पण दाखल झालाय बघा या खटावच्या मैदानामध्ये आणि आज सोबत घरनिकीचा राजा पळणार आहे. साधारणतः 50 ते 60 या गट दरम्यान ही जोडी पळणार आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत खटावच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा पण दाखल झालाय. तर बाबा आहेत आपल्या सोबत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज डबल हॅट्रिक करायचा उद्देशाने आलेलं दिसतंय.
डबल हॅट,
डबल हॅट्रिक म्हणजे आता 5 मैदान तर झाले, आता आजचं सहावं.
हा डबल म्हणूच नका ना, डबल म्हणू नका, डबल म्हणू नका.
हा
हा सहावं म्हणा, असं म्हणा, काय म्हणायचं पुढचं म्हणा, डबल म्हणू नका.
सहावं म्हणा.
आता डबल होऊन गेलोय की आपण.
बर, होऊन गेलाय. हा, तरी आज मनातली प्रेक्षकांच्या जोडी पळवणार आहे तुम्ही, मथुर आणि राजा.
हा होय.
यापूर्वी कुठे कुठे पळाली ही जोडी, कसं काय?
पाऱ्याला पळालोय की चाकणला.
बर, कशा पद्धतीने स्पीड कसं लागते या दोघं ज्यावेळेस
चांगलं लागतं. आपण सांगण्यापेक्षा प्रेक्षकांनी बघितलेलं असते, स्पीडचं कशाला विचारायचं, प्रेक्षक सांगते ते लगेच.
हा बर, वैशिष्ट्य काय वाटतं दोघांचे?
काय नाही, गाडी पळते चांगली, काय वैशिष्ट्य येतात.
बर बर बर. पारे मैदानामध्ये मला वाटते 3 का 4 नंबर केलेलं ना?
3.
3 नंबर केलेलं.
हा
त्यावेळेस ज्यावेळेस आता सुरुवातीला राजा आपला अंधारात होता, म्हणजे एवढा माहित नव्हता माणसांना, म्हणजे त्याच्या हिमतीच्या बळावर तो म्हणजे सगळ्यांना दाखवून दिलं की राजा कोण आहे ते. तर त्यावेळेस तुमची लय इच्छा होती की मथुर सोबत पळायची. तुम्ही एका बाईट मध्ये पण म्हणालेलं की मला एक दिवस तरी या पब्लिकच्या भिताड म्हणजे आपला मथुर सोबत पळायची. काय सांगाल त्यासोबत?
नाही, पळायची इच्छा होती की मग पळालो की आपण, पळालो. तसं काय नाही, इच्छा आपल्या होती ते झालं आपलं.
बर बर. आता माळशिरस नंतर काय विश्रांतीच दिलेली काय राजाला?
होय होय,
किती दिवस विश्रांती तरी?
5-6 दिवस झाले.
5-6 दिवस झाले. मग
मग त्याला किती लय विश्रांती काय, 5-6 दिवस आहेच हो. आपल्याला कमी विश्रांतीत नाही काढत आपण बैल.
पावसाचं प्रमाण काय म्हणते तुमच्या इकडे? काय
आमच्याकडे दूरच आहे नुसता, पाऊस मोठा नाही.
नाही काय?
नाही नाही,
मग दुष्काळी भागात येत आहे काय तुम्ही?
दुष्काळ दुष्काळी.
मग चांगलं आहे की फेरे फेरे टाकतच नाही म्हणा तुम्ही, पण राजाचे पाय वगैरे मोकळं करायला एक प्रकारे चांगलं वातावरण असेल.
सांग, वातावरण असलं तर आम्ही नाही सोडतच नाही बैल, आम्ही नाही.
सोडतच नाही. आणि काय बाबा लय रागीट झालाय आजकाल, म्हणजे तुम्ही नाही आपला राजा.
लय राग बैल बैल
हा, म्हणजे नुसती व्यसन धरली आणि कासरा धरला तरी मारायला बघतोय, काय सांगाल?
मारते मारते. आता ते शांडी भाऊच्या बी अंगावर गेलं की, शांडी भाऊन बघितलं की
काय म्हणजे तुमच्या अनुभवानुसार काय वाटतं की बाबा तापटपणा का वाढतोय त्याचा असं?
कसं आहे, त्याचं वय वाढलं, वयात आला तो ना, मग वयात आल्यावर ना जरा राहणारच की तसं हो.
बर बर
तापट स्वभाव तयारच होतो या. आणि त्याला कसं आहे, पळाच काय वाटत नाही, त्यामुळं तो तापटच आता होत जाणार.
बर बर.
पहिलं कसं होतं, जरा नरमत होत हे, जरा ताप झाला का आत.
बर. जरा म्हणजे असं मायानं हात वगैरे फिरवून देत होता, पण आता म्हणजे पूर्ण रागीट झाला.
ह बंद केलं त्यानं.
आता किती दाती झाला कसं काय?
चौसाच आहे.
चौसाच आहे आता.
हम्म.
साई दाती होईल तसं अजून म्हणजे स्पीड पण वाढणार आणि राग पण वाढणार 100%.
राग वाढणार, राग बी वाढणार, राग वाढणार.
प्रेक्षकांची काय प्रतिक्रिया आहेत काय म्हणजे जे मित्र परिवार आहे सगळं आहे, एक नंबर करतोय सारखं, पाचवं मैदान झालं सलग, काय सांगाल त्याबद्दल?
काय ना, मित्र परिवार समधी खुश आहे ते.
हा.
अजून राजानं पळावंच म्हणते ते मित्र परिवार, त्यांची अपेक्षा एकच आहे, अजून पळायला पाहिजे राजानं.
बर बर. चटणी भाकरीचा पैलवानानं एक नंबर करावा लय इच्छा आहे.
हा, लय इच्छा आहे त्यांची.
हा. मुन्ना दादा पण आहे आपल्या समोर. मुन्ना दादा काय सांगाल, मथुर आणि राजेची जोडी आज पळणार आहे, प्रेक्षकांच्या मनातील जोडी, काय सांगाल त्याबद्दल?
काय नाही, नियोजन केलंय आज बाबूनी.
हा.
चांगली गाडी पळावी हीच अपेक्षा आहे, दुसरं काय नाही. आणि आज पण राजा गोलालाच राहावा एवढीच इच्छा आहे.
बर. तुम्ही स्वतःहून बघितली ही जोडी पळताना पारेच्या मैदानामध्ये, कशा पद्धतीने पळती जोडी काय?
होय होय होय. नाही, पब्लिक आणि प्रेक्षकांचं भरपूर सपोर्ट असतो या जोडीला.
बर.
आणि एक नंबर मध्ये गाडी पळते, काय विषय नाही, एक नंबर गाडी.
व्यवस्थित पळते. मथुर बद्दल काय सांगाल, जे म्हणजे पब्लिकला लागलं तरी काय टेन्शन नसते?
मथुर तर काही सांगेल तेवढं कमीच आहे. मथुर सांगेल तेवढं कमीच आहे त्या बैलाचं.
हा.
आज पब्लिक चं भिताड सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे मथुर कोण आहे ती, काय आहे ती.
बर
मथुरचं काय बोलायसारखं काय नाहीच मथुर म्हणजे आपलं एवढं म्हणजे त्याचं कौतुक करणं एवढं कमीच आहे.
बर बर.
एक नंबरचा बैल आहे मथुर.
मैदानाबद्दल काय सांगाल, मैदान कसं चाललंय सकाळपासून?
मैदान छान आहे. आपण पळालोय पहिलं इथं, आपण गुलाल घेतलेला आहे मैदानात, पहिल्यांदा झाल्यात मैदानात आपल्या गुलाल इथं.
बर. साधारणतः मी काय म्हणत नाही तुम्हाला गट क्रमांकच सांगा, पण किती वेळ गटामध्ये पळू शकते ही जोडी साधारणतः?
जोडी आपली दोन चिट्ट्या निघल्यात, एक 50-54 मध्ये काय तर आहे आणि दुसरी 65 मध्ये.
बर.
दोघांच्या संमतीने पळणार आहे.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.